हाय, हॅलो, नमस्कार. तुम्ही माझ्या मागे बघताय मस्तपैकी एक एंट्रन्स दिसेल तुम्हाला. तर तुम्ही विचार करत असाल मी नेमकी कुठे आली आहे, पण त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण पुण्यातील एका भन्नाट ठिकाणी आलेलो आहोत, जिथे तुम्ही अनेकदा आता म्युझिक कॅफे असेल किंवा एखादं बुक्स कॅफे असेल असं काहीतरी ऐकलं असेल, पण पुण्यात पहिल्यांदाच cat cafe सुरू झालाय आणि त्याच कॅफेला आपण आज व्हिजिट देतोय आणि संपूर्ण तिकडचं जे काही व्यवस्थापन असतं ते सगळं जाणून घेणार आहोत आपण. ॲनिमल लवर्ससाठी ही एक परफेक्ट डेस्टिनेशन ठरणार आहे. तुम्ही इथे येऊन तुमचा वेळ एकदम छानपैकी घालवू शकता. या कॅफेबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा. आपल्यासोबत आत्ता या कॅफेच्या ज्या Concept Owner आहेत सरिता मॅम, ते आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर मॅम, काय सांगाल एकूणच, म्हणजे आपण अनेकदा आता म्युझिक कॅफे असू दे किंवा लायब्ररी, बुक्स कॅफे ह्या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, पण cat cafe हे काहीतरी नवीन आहे. तर ही कन्सेप्ट नेमकी तुमच्या म्हणजे कसं काय तुमच्या डोक्यात आली?
मी ॲक्च्युली जापनीज लँग्वेज टीचर आहे. सो ही कन्सेप्ट मी पहिल्यांदा बघितली होती जपानमध्ये. सो जपानमध्ये एक्सपिरियन्स कॅफे ह्या अंडर खूप सारे कॅफेज येतात, त्यातलाच हा एक प्रकार आहे cat cafe. So cat cafe म्हणजे काय, तर इथं वेगवेगळ्या प्रकारच्या कॅट्स तर आहेत. म्हणजे it's not a zoo की तुम्ही येऊन प्रत्येक कॅट बघणार आहात, करणार. So time spending with cats. So cats बरोबर टाइम स्पेंड का करायचं? जर कॅट्स ह्या स्ट्रेस बस्टर्स असतात, नंतर त्या तुमचा ऑरा क्लिन्झिंग करतात. सो इथे येऊन त्यांच्याबरोबर बसून टाइम स्पेंड करून एव्हरीबडी फील एनर्जेटिक. तुमचं जर बीपी हाय असेल तर बीपी नॉर्मल करायला त्या मदत करतात. सो अशा ह्या सगळ्या कॅट्स खूप तुमच्या आजूबाजूला असून प्लस आपण एक तास असा खूप छान इथे विथ our family आणि फ्रेंड्स घालवणे, ह्या एक असा विचार करून ही कन्सेप्ट आम्ही चालू केलेली. सो जेव्हा आम्ही ठरवलं की हे आपण cat cafe चालू करूया, तेव्हा आम्ही फ्रेंड्स फॅमिलीबरोबर जेव्हा बोललो तेव्हा सगळ्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे कॅट्स आहेत, तुम्ही घेऊन जा. सो व्हरायटी हवी होती. सो मी अशा एक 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 गोळा केल्या. सो बेंगाल आहे माझ्याकडे, नंतर रॅगडॉल आहे, हिमालयन आहे, पर्शियन वेगवेगळ्या आहेत, परत इंडीज पण आहेत. सो अशा वेगवेगळ्या व्हरायटीच्या स्वभावाच्या कॅट्स आमच्याकडे आहेत.
तर आत्ता मी बघितलं की तुमचा बोर्ड असतो एंट्रीच्या तिथे आणि त्यावर तुमची डेली जी काय ॲक्टिव्हिटी होणार असेल किंवा काही प्राईज असतील कस्टमर्ससाठी त्याबद्दल लिहिलेलं असतं. तर त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे ॲक्टिव्हिटीज वगैरे इथे रेग्युलरली होतात का?
Yes, so cats house, cats cafe आहे. सो ओनली इथे येणे आणि कॉफी पिणे, सो हे एक मोनोटोनस होऊन जातं ना. सो आमच्याकडे वीकली काही ॲक्टिव्हिटीज होतात, like game nights, game evenings असतात. सो इथे येऊन आम्ही गेम्स कंडक्ट करतो, लोक गेम्स खेळतात, कॅट्स आजूबाजूला असतात, पेंट विथ कॅट्स असतं.
तर मॅम, सगळं झाल्यावर एक जो इम्पॉर्टंट प्रश्न आहे की किती कॅट्स आहेत आपल्याकडे आणि त्यांची म्हणजे नावं पण मी आता तुम्ही खेळत होता त्यांच्याशी तेव्हा बघितलं, तुम्ही अगदी त्यांची नावंसुद्धा ठेवलेली आहेत आणि त्या खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला रिस्पॉन्स पण करतायत. तर काय सांगाल त्याबद्दल?
सो ह्या जेव्हा आम्ही ठरवलं की cat cafe काढायचा, तर एकसारखी एखादी गोष्ट तुम्हाला दिसत असेल तर लोक बोर होणार. सो मी कॅट्स चूज करताना अशा वेगवेगळ्या व्हरायटीच्या आणि वेगवेगळ्या जसं त्यांचं ब्रीड असतं तसं त्यांचा स्वभाव पण वेगळा असतो. काही शांत असतात, काही अग्रेसिव्ह असतात, काही सबमिसिव्ह असतात, काही अलूफ राहून दंगा घालणारे असतात. सो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या ब्रीडच्या कॅट्स इथं आहेत. आत्ता माझ्याकडे टोटल 18 कॅट्स आहेत.
कॅट्सच का? कारण अनेकदा डॉग लवर सुद्धा खूप आहेत आपण बघतो, तर कॅट्सच का?
डॉग आणि कॅट्स हे कायमच भांडणं असतात सगळ्यांमध्ये, पण कॅट्सच का? तर डॉग्स तुम्ही एका जागेत बंद करून नाही ठेवू शकत. डॉग्सला पूर्ण मोकळी जागा लागते आणि ते तेवढंच बार्क करणे, त्यांना सतत माणसं लागतात. त्याच्या विरुद्ध कॅट्स असतात. कॅट्स हा आपला मी टाईम एन्जॉय करतात. Cats can be inside. नंतर त्यांची पूर्ण काळजी घेतली, त्यांच्या डेली ज्या नीड्स आहेत त्या ॲडजस्ट केल्या तर कॅट्स ह्या एका ठिकाणी एका छताखाली राहू शकतात. सो म्हणून कॅट्स.
तर एकूणच असं आता ॲनिमल लवर्सच्या हिशोबाने तर ही प्लेस त्यांना म्हणजे एकदम स्वर्गसुखच म्हणावं लागेल. पण सगळंच काही निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह काही रिस्पॉन्स येत असतील तर काय सांगाल त्याबद्दल तुम्ही?
सो ही कन्सेप्ट सगळ्यांसाठीच नवीन होती. पुण्यातला हा पहिलाच cat cafe मी म्हटलं. सो ही कन्सेप्ट नवीन होती. सो आम्हाला मिक्स प्रतिसाद मिळाला. पहिल्यांदा बऱ्याच लोकांनी आम्हाला ट्रोल केलं की तुम्ही ॲनिमल्सला क्रुअल्टी करताय, त्यांना बंद ठेवताय, तुम्ही एक्झॉटिक ब्रीड्स ठेवलेले आहेत, तुम्ही त्यांना ब्रीडिंगसाठी प्रमोट करताय. अशा बरेच आम्हाला व्हॉइसेस ऐकावे लागले. पण we were very firm about our concept.
तर इथे कॅफेमध्ये काही ॲनिमल लवर्स जे आहेत ते येतात या कॅटसोबत वेळ घालवण्यासाठी. तर त्यांच्यापैकी एक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी थोडासा त्यांचा अनुभव जाणून घेणार आहोत. तर हॅलो मॅम, नाव काय तुमचं?
अदिती.
सो तुम्ही फर्स्ट टाइम व्हिजिट करताय हा?
Second time.
काय वाटतं तुम्हाला, कसं वाटतंय? नवीन काहीतरी हे बघायला मिळतंय आपल्याला, कारण आपण म्युझिक कॅफे किंवा बुक्स कॅफे असं बऱ्याचदा ऐकतो, पण cat cafe हे काहीतरी वेगळं आहे. तर काय काय सांगाल?
मला ही कन्सेप्ट खूप आवडली आणि बेसिकली मला मांजरी खूप आवडतात. त्यामुळे जेव्हा मी ह्याचं Instagramवरती पहिल्यांदा बघितलं होतं ह्या कॅफेची ॲडव्हर्टाइजमेंट, तेव्हा मला खूप यायचं होतं इकडे आणि इथे आल्यानंतर खूप छान वाटलं, कारण मांजरींना खूप असं छान ग्रूम केलेलं आहे आणि सगळ्या छान फ्रेंडली मांजरी आहेत आणि एकदम रिलॅक्सिंग वाटतं इकडे आल्यानंतर मांजरांशी खेळल्यानंतर. त्यामुळे मला छान वाटतं इथे आल्यानंतर.
म्हणजे खूप चांगलं वाटतं आहे, असं कॅटसोबत खेळायला भेटतं आहे, तर खायचं, मग कॅटसोबत पण असं इंटरॅक्ट करतात, खूप चांगलं वाटतं आहे इथं असं.
काय सांगाल तुम्ही?
म्हणजे आम्ही जेव्हा आता आलो इथं जसं आणि मी बाहेरून बघत होतो की त्या कॅटचे, तर असं एकदम अशी गुड वाईब्स अशी आली की त्याच्याने असं एकदम छान वाटलं की अशी अजून एक्साइटमेंट अशी डबल झाली की हा जायचं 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 मग.
मैं पिंपरी चिंचवड में रहती हूँ. तो
और एक्सपीरियंस क्या लग रहा है आपको, कैसे लग रहा है क्या?
बहुत अच्छा एक्सपीरियंस था क्योंकि हमारे अभी अभी जस्ट प्रीलिम्स ख़त्म हुए थे, पूरा स्ट्रेस में थे हम, तो आने के बाद एकदम रिलैक्सिंग वाला फील एक्सपीरियंस था ये. And the cats are very friendly, like touch करो तो they don't bite or anything, they are very nice.
बऱ्याचदा असं होतं की प्रत्येकाला एखादं प्राण्याला कसं सांभाळायचंय किंवा त्याची काळजी कशी घ्यायची आहे हे माहीत असतंच असं नाहीये. पण इथला जो स्टाफ आहे तो या मांजरींची अशा प्रकारे काळजी घेतो, जसं की त्यांचं मेडिसिन्स असू दे, त्यांच्या खाण्यापिण्याची वेळ असू दे, ते अगदी व्यवस्थितपणे पाळल्या जातात. तर ते पण आपण त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊया. काय सांगाल तुम्हाला, म्हणजे आधीपासून कॅटची काळजी कशी घ्यावी किंवा त्यांना कशा प्रकारे सांभाळायचं याचा एक्सपिरियन्स होता?
सो मी आणि ज्या मॅमने आता इंटरव्ह्यू दिला, सरिता मॅम, आम्ही दोघं याच्यात ट्रेन होतो. आम्ही थोडेसे कोर्सेस किंवा आपण शॉर्ट कोर्स म्हणून ते पण कॅफे ओपन व्हायच्या आधी केलेले आहेत. पण त्याच्यानंतर आमचा जो कुठला स्टाफ आला त्यांना हळूहळू आम्ही ट्रेनिंग दिलं. म्हणजे हा जो सर्व स्टाफ आहे माझ्याकडे आत्ता, हा कॅफेच्या ओपनिंगच्या आधीपासून आहे. त्याच्यात पहिले 10 दिवस आम्ही त्यांना सगळं ट्रेन केलं, सगळं शिकवलं.
तर आता आपण बघितलं सगळ्यांची जी रिॲक्शन्स होती ती सुद्धा आपण जाणून घेतली यंगस्टर्सची. ते म्हणतायत की इथे आल्यावर छान स्ट्रेस रिलीफ वाटतंय, जो आमचा एक्झामचा किंवा इतर कुठलाही स्ट्रेस असेल तो जातोय या कॅटसोबत वेळ घालवल्याने. आणि एकूणच हा एक्सपिरियन्स एकदम धमाल आहे. पुणेकरांनी या कॅफेला नक्की व्हिजिट करावं, कारण ॲनिमल लवर्स जे आहेत त्यांच्यासाठी हे एक उत्तम आणि भन्नाट लोकेशन आहे.